ते म्हणाले आम्ही उपविभागीय दंडाधिकारी त्यांना कॉम्पिटंट ऑथॉरिटी म्हणून नेमला इथल्या मालमत्तेची देखरेख करायला. ते मालमत्तेच्या विक्रीची आम्ही प्रक्रिया करायला त्यांना सांगितलं. यांच्याशी बोललो एस डी ओशी, पण कुठल्याही प्रकारची कारवाई तातडीने न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून लोकांना पैसे मिळतील अशी भावना. ॲडव्होकेट Pravin Tembhekar, मी kalpvruksh गुंतवणूकदार कृती समितीचा निमंत्रक आहे. आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलावण्याचं महत्त्वाचं कारण हे आहे की राज्य सरकारने नागपूरच्या अधिवेशनामध्ये विधान परिषदेमध्ये आश्वासन दिलं होतं की कल्पवृक्षाच्या गुंतवणूकदारांना आम्ही आर्थिक मदत देण्यासंबंधी विचार करू. आमची मागणी आहे की कल्पवृक्षाची मोठी मालमत्ता आहे, ती मालमत्ता विकली जाण्यासाठी सरकारने आतापर्यंत प्रयत्न करायला हवे, ते केलेले नाही आहेत. ज्यावेळी मालमत्ता विकली जाईल तेव्हा जाईल, पण आज जे गोरगरीब आणि अतिवृद्ध असे गुंतवणूकदार आहेत ज्यांना फार मोठ्या आर्थिक अडचणीचा सामना करावा लागतो आहे, त्यांना सरकारने तातडीने अंतरिम मदत द्यावी, आर्थिक मदत द्यावी. प्रॉपर्टी विकल्यावर पाहिजे तर त्यांचे पैसे कापून घ्यावेत त्यातून, पण आजच्या आज लवकरात लवकर गुंतवणूकदारांना आर्थिक मदत द्यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि या मागणीसाठी मुद्दाम आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. सरकारने स्वतःच आश्वासन दिलं आहे, त्यामुळे सरकार ती का मागणी मान्य करेल अशी आमची अपेक्षा आहे. त्यासाठी आवश्यक तो पाठपुरावा आम्ही करतोच आहोत. न्यायालयाच्या माध्यमातून आम्ही लढतो आहोत, उच्च न्यायालयातही जाण्याचा आमचा विचार आहे. आणि या मागणीसाठी जर गरज पडली तर एक महिन्याच्या कालावधीमध्ये जर सरकारने यासंबंधी कुठलीही कारवाई केली नाही तर आम्हाला रस्त्यावर पुन्हा एकदा उतरण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आज लोक अत्यंत वैतागलेले आणि अत्यंत अस्वस्थ आणि वाईट स्थितीमध्ये जगत आहेत. म्हणजे रस्त्यावर उतरण्याची ताकदसुद्धा लोकांमध्ये राहिलेली नाही अशी स्थिती आहे. मला असं वाटतं की सरकार याचीच वाट बघते का की लोक असेच थकून जावेत, लोकांचे असेच जीव जावेत, लोकांनी वाट बघून थकून सगळे विषय सोडून द्यावेत आणि ज्यांनी करप्शन केलं आहे, पैसा खाल्लेला आहे आणि पैसा घेऊन घोटाळा करून पळून गेले त्या लोकांना संरक्षण मिळावं अशीच सरकारची इच्छा आहे का आम्हाला माहीत नाही. पण जे कोण थकले भागलेले आहेत त्या सगळ्या लोकांना, गरीब आणि वृद्धांना रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय राहणार नाही अशी स्थिती सरकारने कृपा करून निर्माण करू नये असं आमचं म्हणणं आहे.